माधवनगरमध्ये लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली असून आपल्या उमेदवारालाच मतदान करा असे सांगत घरोघरी नागरिकांची कार्यकर्ते भेट घेताना दिसत आहे. महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार संजय काका पाटील, अपक्ष उमेदवार विशाल पाटील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांना माधवनगरमधून मताधिक्य देण्यासाठी त्यांच्या कार्यकर्त्यांनी घरोघरी नागरिकांच्या भेटी घेत जाहिराती वाटण्यास सुरुवात केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि खासदार संजय काका पाटील यांनी केलेली विकास कामे तसेच राबवण्यात येणाऱ्या योजनेची माहिती भाजप कार्यकर्ते नागरिकांपर्यंत पोहोचवत आहेत. तर महागाई आणि 10 वर्षात खासदारांनी काहीही सांगलीसाठी केलं नाही हा मुद्दा अपक्ष उमेदवार विशाल पाटील तसेच काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते नागरिकांच्या समोर मांडून बदल घडवून विशाल पाटलांना मतदान करण्याचे आवाहन करत आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी 2.5 वर्षात केलेली विकास कामे, नवीन उमेदवाराला संधी मिळाली पाहिजे आणि पैलवान चंद्रहार पाटील यांनी केलेली सामाजिक कामे यांची माहिती युवा सेनेचे शिवसैनिक माधवनगरमधील मतदारांना देत आहे. प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता आपल्या उमेदवाराचे चिन्ह कोणतं आहे, ते EVM मशीनवरती किती नंबरवरती आहे याची माहिती देत असून माधवनगरमधून मताधिक्य मिळवण्याचा प्रयत्न कार्यकर्ते करीत आहेत.